नमस्कार मित्रांनो, आज आपण 9 व 10 तारखेची चालू घडामोडी पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. प्रश्न पहिला, सुपर युनायटेड रॅपिड आणि ब्लिट्स 2025 स्पर्धा कोणी जिंकली? उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. 2 नंबरचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ब्राझीलचा कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Grand Collar of the National Order of the Southern Cross. 3 नंबरचा प्रश्न, BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला किती वर्षे पूर्ण झाली? तर 150 वर्ष पूर्ण या ठिकाणी झालेली आहेत, पर्याय क्रमांक सी. 4 नंबरचा प्रश्न, भारतातील पहिली UPI चालित बँक शाखा कोठे सुरू झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बेंगळुरू. आणि 5 नंबरचा प्रश्न, भारतातील पहिली UPI चालित बँक शाखा कोणत्या कंपनीने उघडली? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्लाइस. 6 नंबरचा प्रश्न, ब्रिक्स शिखर परिषद 2026चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भारत देशात. 7 नंबरचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कुठे झाले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चीन या देशात. 8 नंबर, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये भारत कोणत्या स्थानावर राहिला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दुसऱ्या स्थानावर. 9 नंबरचा प्रश्न, आशियाई पॅरा तिरंदाजी चॅम्पियनशिप 2025मध्ये सर्वाधिक पदके कोणी जिंकली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चीन या देशाने. 10 नंबरचा प्रश्न, न्यू डेव्हलपमेंट बँकेचे सध्याचे सदस्य देश किती झाले आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 11. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेला विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. 11 नंबर बघा, न्यू डेव्हलपमेंट बँकेचे नवीन सदस्य कोण आहेत? तर नवीन सदस्य आहेत पर्याय क्रमांक बी, कोलंबिया आणि उझबेकिस्तान हे दोन देश आहेत. यानंतर 12 नंबरचा प्रश्न, OPCWची 23वी आशियाई क्षेत्रीय बैठक कुठे झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नवी दिल्ली या ठिकाणी. 13 नंबर, 2025चा गिनी निर्देशांक कोणत्या संस्थेने जाहीर केला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जागतिक बँक. बिहार सरकारने सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिक महिलांसाठी किती टक्के आरक्षण दिले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 35%. 15 नंबरचा प्रश्न, नॅशनल बायो बँकेचे उद्घाटन कोणी केले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर जितेंद्र सिंह.
16 नंबरचा प्रश्न, आधारावर आधारित फेस ऑथेंटिफिकेशन वापरणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हिमाचल प्रदेश. आशियातील सर्वात मोठा जंगल सफारी प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जाणार आहे? पर्याय क्रमांक सी, हरियाणा. 21वी World Police and Fire Games कोणत्या देशात झाली? अमेरिका या देशात. World Police and Fire Games 2025 कोणत्या शहरात झाली? बर्मिंगहॅम, अलाबामा. 20 नंबरचा प्रश्न, World Police and Fire Games स्पर्धा किती वर्षांनी घेतली जाते? उत्तर आहे दर 2 वर्षांनी, पर्याय क्रमांक बी. भारताची पहिली खाजगी उपग्रह ब्रॉडबँड सेवा कोण सुरू करणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अनंत टेक्नॉलॉजी. अनंत टेक्नॉलॉजीचे मुख्यालय कुठे आहे? पर्याय क्रमांक सी, हैदराबाद या ठिकाणी. 23 नंबर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अर्जेंटिनामध्ये कोणता विशेष सन्मान प्राप्त झाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ब्युनस आयर्स शहराची किल्ली. 24 नंबर, सुरिनाम देशाच्या पहिला महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जेनिफर सायमन्स. 25 नंबर प्रश्न, ऑपरेशन मेड मॅक्स कोणत्या संस्थेने सुरू केले? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, NCB. 26 नंबरचा प्रश्न, जनसुरक्षा संतृप्ती अभियान कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात. जनसुरक्षा संतृप्ती अभियान कोणत्या कालावधीत चालणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 1 जुलै ते 30 सप्टेंबर. प्रश्न क्रमांक 28, मुख्यमंत्री वृंदावन ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश. फिडे महिला विश्वकप 2025 कोणत्या देशात होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जॉर्जिया. 30 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता देश जगातील सर्वात मोठा तेलसाठा असलेला देश आहे? व्हेनेझुएला. 31 नंबर, PDS अंतर्गत तामिळनाडू सरकारने कोणती नवीन योजना सुरू केली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, घरपोच रेशन वितरण. 32 नंबर, AFC महिला आशिया चॅम्पियनशिप 2026 स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑस्ट्रेलिया.
33 नंबरचा प्रश्न, कसोटीत त्रिशतक झळकावणारा वियान मुल्डर कोणाच्या नंतर दुसरा दक्षिण आफ्रिकन खेळाडू ठरला? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हाशिम आमला. 34 नंबरचा प्रश्न, ICCचे सातवे CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संजोग गुप्ता. यानंतर 35 नंबरचा प्रश्न बघा, संजोग गुप्ता हे ICCचे CEO बनणारे कितवे भारतीय आहेत? तर दुसरे भारतीय, पर्याय क्रमांक बी. आणि यानंतर शेवटचा प्रश्न आहे 36 नंबरचा, पंडित दीनदयाल उपाध्याय गरिबी मुक्त गाव योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राजस्थान.